ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जी आश्वासनं निवडणूक काळात दिली ती पूर्ण करून दाखवू, संजय पाटील. ईश्वरपूरमधील निकालानंतर मुख्यमंत्र्यांनी या शहराला दिलेले आश्वासन पाळतील. जनतेने आमच्यावर विश्वास ठेवला, त्यामुळेच हा विजय. निवडणुकीच्या तोंडावर ज्यांनी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले त्यांच्याबद्दल मला सहानुभूती, सोबत राहिले असते तर बरे झाले असते. जी जी आश्वासन निवडणूक काळात दिली ती पूर्ण करून दाखवू, असं आश्वासन आमदार जयंत पाटील यांनी दिले आहे. पाहूया ते काय म्हणतात.
ईश्वरपूरच्या निवडणुकीत भाजपने अनेक आमिष दाखवले, अनेक रतीमारती, राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सभा झाली, मात्र मतदारांनी तुमच्यावर विश्वास ठेवत एक हाती सत्ता दिली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदराव मलगुंडे दादांना प्रचंड मतांनी निवडून दिलं. काय सांगाल, कसं बघताय?
उरण ईश्वरपूरच्या जनतेचे लाख लाख आभार मानेन मी. त्यांनी विकासाच्या मुद्द्याला, त्यांनी पुरोगामित्वाला, त्यांनी या उरण ईश्वरपूरच्या जो मागं राहिलेला मागच्या 9 वर्षाचा अधोगतीचा इतिहास आहे, त्या सर्वांच्याकडे बघून आनंदराव मलगुंडेंच्या सारखा एक अजात शत्रू, माझा सहकारी गेले अनेक वर्ष असणारा नेत्याला या शहराचा नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची त्यांनी संधी दिलेली आहे. या शहराला आम्ही.